बापाचं लाख मराठा.
चले जाओ, चले जाओ, चले जाओ. आरक्षण आमच्या हक्काचं.
नाही.
प्रीतमताई मुंडे यांचीही मराठा आंदोलकांनी अडवली गाडी, दिल्या घोषणा. बीड लोकसभा महायुतीच्या उमेदवार पंकजाताई मुंडे यांच्याकडून बीड जिल्ह्यात गाठीभेटी सुरू आहेत. याच अनुषंगाने डॉक्टर प्रीतमताई मुंडे या परळी मतदारसंघातील राडी या गावी मंगळवार दिनांक दोन एप्रिल रोजी रात्री आठ ते साडेआठच्या दरम्यान कार्यकर्त्यांच्या गाठीभेटी घेण्यासाठी गेल्या असता त्यांना मराठा समाजाच्या रोषाला सामोरे जावे लागले आहे. मराठा समाजाला आरक्षण मिळावे यासाठी लढा उभा करणारे मनोज जरांगे पाटील यांनी लोकसभा निवडणुकीतून माघार घेत समाजाला आव्हान केले होते. लढायचं नाही तर उमेदवारांना पाडायचं आहे. बीड लोकसभेच्या महायुतीच्या उमेदवार पंकजा मुंडे या आहेत. आणखी शरद पवार गटाचा उमेदवार जाहीर झाला नाही, मात्र मुंडे यांच्याकडून जिल्ह्यातील प्रमुख कार्यकर्ते, पदाधिकारी, नेते यांच्या गाठीभेटी घेत आहेत. पंकजा मुंडे यांच्या बहीण डॉक्टर प्रीतमताई मुंडे या परळी मतदारसंघातील राडी या गावी कार्यकर्त्यांच्या गाठीभेटी घेण्यासाठी गेल्या असता यावेळी मराठा समाज आक्रमक झाल्याचे पाहावयास मिळाले. प्रीतम मुंडे यांचा ताफा गावात शिरताच मराठा समाजाकडून प्रचंड घोषणाबाजी करण्यात आली. एक मराठा लाख मराठा, चले जाओ चले जाओ, मराठा विरोधी चले जाओ अशा पद्धतीने घोषणाबाजी करण्यात आली. यामुळे पुन्हा एकदा मराठा समाजाचा आरक्षणाचा मुद्दा निवडणुकीत समोर आला असून राजकीय पुढाऱ्यांना मराठा समाजाच्या रोषाचा सामना करावा लागत आहे. काही दिवसापूर्वीच पंकजा मुंडे, नंदकिशोर मुंदडा यांना देखील मराठा समाजाच्या रोषाचा सामना करावा लागला होता.
बापाचं लाख मराठा.
चले जाओ, चले जाओ, चले जाओ. आरक्षण आमच्या हक्काचं.
नाही कुणाच्या बापाचं.
आरक्षण आमच्या हक्काचं.
नाही कुणाच्या बापाचं.
एक मराठा,
लाख मराठा,
एक मराठा.
लाख मराठा. कोण म्हणताय देत नाही?
आरक्षण आमच्या हक्काचं.
नाही कुणाच्या बापाचं. लाख मराठा, लाख मराठा. कोण म्हणताय देत नाही? कोण म्हणताय देत नाही?
गांडूच्या अवलादीत गावात सगळ्या.
छगन भुजबळच्या अवलादी सगळ्या.
चले जाओ, चले जाओ.
गाव
एक मराठा,
लाख मराठा, लाख मराठा.
एक मराठा, आरक्षण आमच्या हक्काचं. आरक्षण आमच्या हक्काचं.
नाही कुणाच्या बापाचं.
एक मराठा, एक मराठा, आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
चले जाओ, चले जाओ,
मराठा विरोधक चले जाओ.
चले जाओ, चले जाओ,
मराठा विरोधक चले जाओ.
चले जाओ, चले जाओ,
मराठा विरोधक चले जाओ.
आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
एक
हम तुम्हारे साथ हैं.
दादा जरांगे पाटील तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
एक मराठा,
एक मराठा.
कोण म्हणतंय देत नाही.